आपण आज नाणेगाव शिवारामध्ये माने सरांच्या बागेमध्ये आलो आहोत, जिथं आंब्याचे झाडं आहेत. जवळजवळ 700-800 आंब्याचे झाडं आहेत. सोबत नारळाचेही 100च्या आसपास झाडं आहेत. आपण ह्या केशर आंब्याच्या बागाची लागवड आणि त्याचं संगोपन कसं केलं आणि पुढं याचं फळ घेण्याचं कसं नियोजन असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर आज विस्तृतपणे चर्चा करूयात. त्यांचे चिरंजीव आहेत तिथं. तर आपण एकदा पूर्ण बाग बघूयात. मागच्या 3-3.5 वर्षापासून फळ घेतलं जातं आहे. 800 झाडांमध्ये 10-12 लाखाचं उत्पन्न वर्षभरामध्ये निघतं. तर आपण याचं संगोपन, लागवड, त्याचं अंतर, कोणती व्हरायटी आहे, या सगळ्या गोष्टींविषयी एक विस्तृतपणे चर्चा करूयात. Yogesh Mhaske सर त्यांच्यासोबत चर्चा करतील.
100, 600 झाड आहेत.
राम राम सर.
नमस्कार.
नमस्कार.
माने सर, तुमचा थोडासा परिचय दिला असता.
मी शिवाजी गणपतराव माने, राहणार नाणेगाव.
तर शिवाजीराव आपले राम माने सरांचे छोटे बंधू, ऑयस्टर शाळेचे संस्थापक
हां.
संस्थापक.
राम माने सर त्यांचे छोटे बंधू आहेत. तर आपण मग आज थोडंसं फिरून चर्चा करूयात की कोणत्या प्रकारची व्हरायटी आहे, कशी लागवड केली, याचं अंतर किती होतं. थोडं आतमध्ये जाऊन बोलूयात आपण. त्यांचे बंधू पण आहेत आतमध्ये. सर, आपलं नाव?
संतोष बागल.
संतोषजी. आणि अजून बंधू कुठे आहेत तुमचे? त्या बाजूला आहेत का?
ते तिकडे डाळिंबात आहेत. डाळिंबात आहेत ते.
पलीकडे आहे का? डाळिंबाकडे आहे का? या
चला
हां, बंद झालं.
तिकडूनच जाऊ आपण.
आपण तिकडं जाऊयात.
ते आंबा इकडनं तिकडनं डाळिंब.
समोर डाळिंबाचा बाग आहे. डाळिंबामध्ये पण काही तोडे तुम्ही आंबे लावलेत वाटतं तोड्यांमध्ये.
हो, लावून टाकले ते होते.
अच्छा.
कलम एक्स्ट्रा आहे.
हम्म.
कलम खूप लांबून आणली होती ना आपण.
हां.
ही पण तिथलीच आहे जांभळ, तिरुपतीहूनच आणलेली.
हे कोणतं जांभळ आहे?
राय जांभळ, बहाडोली.
हे अच्छा. आपण हे असं वाहेगाव शिवारामध्ये सुद्धा एका ठिकाणी बघितलं होतं ना योगेशराव, सोपान बोबडेंकडं?
सोपान बोबडे.
मित्राचे ना, शेजारच आहे ना राहायला.
अच्छा, सोपानराव मित्रच आहेत तुमचे.
हा.
अच्छा अच्छा. हे मला वाटतं औषधीसाठी सुद्धा ह्या जांभळाचा उपयोग केला जातो.
आपल्या शुगर.
शुगरसाठी, डायबिटीजसाठी.
अच्छा, जे डायबेटिक पेशंट्स आहेत त्यांच्यासाठी खूप चांगलं फळ आहे हे.
20,000 रुपयाला देऊन टाकली होती.
शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी खूप चांगलं एक औषधी तत्व याच्यामध्ये असतं.
त्याचं त्याचं
कुठे येऊ लागले का ते?
नाही, वेळ लागेल.
तर सर, हे केशर आंब्याचे रोपं कुठून आणले होते तुम्ही?
तिरुपती बालाजी,
तिरुपती बालाजी, आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
बरं, आता याची लागवड कशी, म्हणजे किती बाय कितीवर केलेली आपण?
हे 16 बाय 20.
16, दोन झाडातलं अंतर आणि दोन दोन झाडातलं अंतर 16 आणि दोन सरीमधलं अंतर 20.
लाईनचं 20 आहे आणि झाडांतलं अंतर 16 आहे.
सरींमधलं अंतर हे 20 आहे.
बरोबर. आणि जात व्हरायटी कोणती आहे?
केशर.
बरं. आपण मागचे सगळे झाडं किती आपले?
किती वर्षापूर्वी लागवड झाली सर?
याची 600 झाड आहे.
600. बरं.
त्यामध्ये 150 आंबा जवळजवळ आमचा बदाम आहे, म्हणजे टोटल 850. पण ते आंबा आम्ही 150 घरीच ठेवतो खायला बदाम.
अच्छा, आपण जे नारळाच्या बागाकडून आलो तिकड त्या बाजूला बदाम आहे.
हो, त्या साईडला मोठे.
तो मोठा आंबा आहे बदाम, आम्ही तो घरीच ठेवतो खायला.
अच्छा,
आणि आता हे जे झाड आहे आपलं, आता हे बार बघतो आपण, हा किती वर्षातला आहे? आता चालू वर्ष किती चालू?
हा याचा 5वं वर्ष आहे.
5 वर्ष. मागच्या वर्षी किती माल निघाला 600 झाडात?
आम्ही तो तसं म्हणजे वजनावर आतापर्यंत काही त्याची हे नाही, आम्ही असं
उक्ताच दिला.
उगताच बाग दिला है ना?
उगताच देतो.
किती पैसे झाले ते तरी अंदाजे आपल्या मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी काहीतरी 9,11,000 रुपयाला दिला होता.
अच्छा, 600 झाड आहे ना.
अच्छा,
हां, पण त्यावर
बरं, आता मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी बाग जास्त, म्हणजे फळ जास्त आहे ना, यावर्षी पैसे चांगलेच होतील.
जास्त आहे, जास्त आहे, फळ जास्त आहे, पैसे चांगलेच आहेत.
बरं, आता याच्या संगोपनामध्ये आपण 5 ते 6 वर्षाच्या गॅपमध्ये आता झाडाची परिस्थिती बघतोय आपण, झाडाचा डेरा चांगला आहे, खोड चांगलं आहे, पान व्यवस्थित आहे. तर याच्या संगोपनामध्ये आपण वर्षभरात काय काय कामं करता? समजा खताचं नियोजन असो, पाण्याचं नियोजन असो, कुठलं फवारणीचं शेड्यूल असो, याच्यामध्ये आपण काय काय कामं करतो? जसं आपण रासायनिक डोस देतात याला?
रासायनिक डोस आम्ही खूप प्रमाण कमी असतं आमचं, जास्तीत जास्त याला प्रमाण शेणखत, गांडूळ खत आणि ते काय ते गांडूळ खताचं पाणी.
बरं. अच्छा, काही स्लरी वगैरे करता का आपण? सेंद्रिय स्लरी असतात का आपल्या?
सेंद्रिय. हां,
बरं बरं, त्यामुळं झाडाची परिस्थिती चांगली वाटते.
म्हणजे ऑर्गॅनिकच आहे लागली.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक पद्धतीत जास्त फरक, म्हणजे रासायनिक पद्धत एकदम कमी आहे.
हां, रासायनिक आम्ही जास्तीत जास्त एक 20%चा वापर करतो.
बरोबर. अच्छा,
80% आम्ही ऑर्गॅनिकवरच चालतो, जे काही येईल ते येईल.
बरं बरं. आता आपण हे बघतोय केशर आंब्यासोबत आपले इतर पण बाग आहे, पलीकडे मोसंबी आहे, डाळिंबी आहे, याच्यामध्ये पण आपलं फर्टिगेशन कमी असतं का? रासायनिक खतांचा वापर कमी असतो?
नाही, डाळिंबाला जे आहे ते लागतं. आम्ही मोसंबीला पण नाही वापरत, शेणखत वगैरे तेच वापरतो.
मोसंबी पण कमी प्रमाणात. बरं.
आंबा मोसंबी एकत्रित जॉईंट प्लॉट आहे, तो आपल्याला समजा पारंपरिक पीक आहे, याचं काही इतकी अडचण नाही.
हम्म, हम्म. बरं.
डाळिंबाला कधी पण काही पण आजार येतो, त्यामुळे डाळिंबाला शक्यतोवर नाही, त्यात कॉम्प्रोमाइज करता येत नाही,
हां हां हां, डाळिंबामध्ये फर्टिगेशन, इन्सेक्टिसाइड म्हणजे औषधी वगैरे याचा वापर वेळ, कारण त्याला इन्स्टंट रिझल्ट लागतात ते.
इन्स्टंट रिझल्ट लागतो.
काही रोग असे असतात की त्याला ताबडतोब थांबवणं गरजेचं असतं, नाही तर मग आपल्याला भरपूर मोठं नुकसान सामोरं जावं लागतं.
हो, नुकसान होतं, सामोरं जावं लागतं.
बरोबर आहे. बरं, याचसोबत आता पाण्याचं नियोजन कसं असतं याच्यात?
याला आम्ही सरासरी एक 8 दिवसात एकदा असं लोड पाणी देतो आणि डेली 1 तास ठिबक चालवतो.
बरं.
20 mmची लॅटरल.
दररोज
त्यामुळे जमीनही भुसभुशीत आहे चांगली.
हा, बाकी वगैरे काही चालवत नाही आता मी.
दोन दोन लेटर आहे ना?
गवत सुद्धा कटिंग नाही, काही नाही, काही नाही.
मशागत कुठलीच नसते का आपली?
काहीच नाही.
बरं. आणि झाडावर काडी वगैरे वाळलेली असली तर मग ती काढता का नाही काढता?
नाही, बहार तुटून गेल्याच्या नंतर आम्ही ही नवीन आघाडी ही जी हे झाडाची आंब्याची फळाची जी फांदी ही कट करून टाकतो.
हां, अच्छा, बरं. ते कट केल्यानंतर काही आपण फंगी बुरशीनाशकचे वगैरे काही वापर असतो आपला फवारण्यातून?
हो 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 हो, बुरशीनाशक समजा.
बरं बरं. त्यासोबत खोडाला आम्हाला पेस्टिंग केल्याने दिसतंय आपण, याच्यामध्ये काय घेतलं होतं आपण?
हम्म हम्म.
आम्ही याचं पेस्टिंग केलं त्याला वनिताचं बोर्डो मिश्रण आणि आपला रेड पेस्ट ती हे गेरू,
अच्छा, बोर्डो मिश्रण आणलं होतं. बरं. गेरू वगैरे.
गेरू.
बरं बरं.
हां, ब्लू कॉपर आणि ते हे, हां, दोन बस.
एकत्र करून ते आपण पेस्टिंग केलं होतं, बरोबर आहे? बरं. मग आता यावर्षी काय इच्छा आहे तुमची, असं काय वाटतं तुम्हाला का आपण यावर्षी किती पैसे होतील, एक अंदाज आपला शेतकऱ्यांना?
एक आमचं मागच्या वेळेसपेक्षा नाही तरी म्हणलं तरी एक 30% उत्पन्न आमचं
हम्म.
वाढलेलं दिसतंय तुम्हाला.
निश्चितच वाढलेलं दिसतं.
बरं बरं. आता आम्ही बागेत फिरलो आपल्या.
आम्हाला अपेक्षित आहे
अच्छा, म्हणजे 30% म्हणजे तुम्हाला वाटतंय समजा 12-13 लाख रुपये यावर्षी व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
निश्चितच.
बरं. आता आम्ही बागेत फिरलोय, भरपूरशा ठिकाणी आपली छोटी छोटी फळं गळालेली दिसतात, याचं कारण काय?
हा, धुळीमुळे गळतात.
नाही, ते वातावरणात बदल
हा.
बरं.
आणि
आणि आपली मशागत कुठलीच नसते बागेत, आहे ना?
नाही.
चालेल. पाणी कशाचं असतं आपल्या बागेत? म्हणजे पाणी आपलं विहीर आहे का?
धरणाचं.
इथे दोन विहिरी आहेत, एक मोठं शेततळा आहे 1 एकरचं
हां, बरं
हम्म.
आणि धरणातून 2 पाईपलाईन आहेत.
हम्म.
बरं. आता हे जे तुम्ही सोबत याचे बाग लावलेली आहे, आंब्याच्या पलीकडून मोसंबी, मोसंबीच्या पलीकडून डाळिंब, आणि डाळिंबामध्ये रेग्युलर आजार असतात भरपूर,
डाळिंब.
हो.
त्याचे काही साईड इफेक्ट तिकडे आंब्याला होतात का मोसंबीला होतात का, असं जाणवतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, आपण जसं सरकी कपास वगैरे लावतो त्यात आपण ते जे आपल्याला एक प्रोटेक्शन हे देतं
हा हा हा
हम्म.
सरकीची बॅग, तसं ह्या साईडनी पेरू आणि
हा, रेफ्युजी म्हणतो आपण त्याला.
हो.
जांभळ, हा याचं ह्या साईडनी ह्या असल्यामुळे तिकडचं इकडे आणि इकडचं तिकडे
हां हां हां.
हम्म.
असं काही प्रॉब्लेमॅटिक आहे.
हे कोणतं जांभळ म्हटले तुम्ही?
या.
हे रायजांभूळ बहारडोली.
रायजाम.
अच्छा.
अच्छा,
हां
औषधी तत्व असतात त्याच्यामध्ये,
हो.
हां,
जे डायबिटीजमध्ये
डायबिटीस,
हो, डायबिटीज.
उपयोगामध्ये येतं. तर शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी हे जांभळ
शुगर लेवल कंट्रोल.
हम्म.
खूप चांगलं असतं. आणि सोबत तुमचे बदाम आंब्याचे सुद्धा झाडं त्या बाजूला आहेत.
चालेल.
हो हो.
बदाम आंब्याचे एक 5 झाडं आपले तोतापुरी आहे.
तोतापुरी आंबे वगैरे.
तर आपल्या मराठवाड्यामध्ये आंब्यासाठी उपयुक्त हवामान आहे का तुमच्या हिशोबाने?
आहे का तुम्हाला काय वाटतं
तुमचा अनुभव काय म्हणतो?
असं जर हे म्हटलं तर जसं कोकणचं समजा हे आहे तसं तितकं सुटेबल हे नाही आहे आपल्या इकडे,
उत्पादन?
हम्म.
पण चाललंय, आपण नवीन प्रयोग करून बघतोय आता,
आणि उत्पादनही घेतोय.
उत्पादन नाही घेत.
उत्पादनही घेतोय, पण आंबा टिकत नाही आपला.
हम्म.
जो त्यांचा आंबा जो जितके दिवस चालतो आणि आंबा खराब होत नाही, अशी खोड वगैरे फुटत नाही.
ते पण आणि बऱ्या मधल्या काळामध्ये आम्ही पण कोकणात गेलो होतो सर, तेव्हा तर आम्ही बघितलं त्यांच्याकडं जी फुटीची संख्या म्हणजे जे आंब्याचा बहार निघतो
आपल्या इकडे फुटते. त्यामुळे हम्म.
हं, हं.
तेव्हा इथं फूट एवढी जास्त प्रमाणात असते.
वातावरण
हो.
त्यासोबत नंतर सेटिंगमध्ये आल्यानंतर आता आपली जी कंडिशन आहे तर इथं
हं, हं.
नॅचरल मध्ये चालतं त्यांचं वातावरण.
हां ते वातावरण सुटेबल, जमिनीची सुपीकता, सगळ्याच गोष्टी अवेलेबल असल्यामुळं आपल्यापेक्षा ते उत्पादन जास्त प्रमाण म्हणजे
हो. हो. ते तर बरोबर.
आणि मग आपल्या इकडे सरासरी आंब्याचं
नक्कीच जास्त घेतात. त्यासोबत आपण संघर्ष करत करत का होत नाही,
हं, हं.
हम्म.
परंतु एक बऱ्यापैकी उत्पादन घेतो आपण.
हो.
आणि त्यासोबत तुमची एक पद्धत आवडली आम्हाला की तुम्ही फर्टिलायझर जरा कमी करता, म्हणजे जे पेस्टिसाईड म्हणा किंवा
हम्म.
हो.
त्यासोबत आपण फर्टिलायझर म्हणू, रासायनिक प्रमाण तुमचं कमी असल्यामुळं तुमचा आंबा खाण्यासाठी पण चांगला आहे.
नाही, प्रमाण खूप आमचं हे असतं.
हं.
मार्केटला जो जातो त्याचे साईड इफेक्ट मानवी जीवनावर कमी होतात.
कमी.
हो.
हा एक चांगला संदेश जातो तुमच्या बागेतून शेतकऱ्यांपर्यंत. त्याचसोबत आता आपण जे आम्ही जे आलो, आता आम्ही तर काही नियोजनासाठी आलो नाही तुमच्याकडं, परंतु जे बाग आपल्याला बघायची होती सरांचा रेफरन्स भेटला त्यानुसार बघायला आलो. त्यासोबत आम्ही एक आता तुम्हाला ॲडिशनल एक आयडिया देणार आहे. तुम्ही ऑर्गॅनिक करताच आहे, त्यासोबत आम्ही तुम्हाला ऑर्गॅनिक स्लरीची आयडिया देणार आहे, जेणेकरून त्याची पुढच्या वर्षभरात तुम्हाला बऱ्यापैकी ग्रोथ दिसेल आणि झाडामध्ये जी डेव्हलपमेंट पाहिजे, त्यासोबत जी झाडामध्ये उत्पादनात वाढ पाहिजे, त्यासोबत झाडामध्ये जे रोग आपल्या बागेत आता काही थोड्या प्रमाणात दिसत आहेत, जे खोडांवर आहेत किंवा काडींवर आहेत, जे जाणवते ते प्रमाण कमी होईल.
हो.
त्यासोबत जमिनीची सुपीकता वाढून जाईल आणि जमिनीमध्ये जीवाणू जे आता जमिनीमध्ये आपण खतं टाकतो, सगळ्या गोष्टी करतो, परंतु ते अपटेकिंग होणं गरजेचे असतं. मग हे अपटेकिंग करण्यासाठी जे जीवाणू लागतात जमिनीत, ते जीवाणू आपल्याला देणं वेळेवर गरजेचं असतं. असेच एक आपण आता ऑर्गॅनिक स्लरीमध्ये जाणार आहे आणि त्याचं नियोजन एक चालू करू आपण.
हं.
काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल? तुम्ही ऑर्गॅनिक करताच आहे ऑलरेडी,
ऑर्गॅनिक
हो.
बरोबर आहे की नाही?
वापरतोच ना.
मग त्याच्यासोबत आपण एक स्लरीचं नियोजन ॲडिशनल करू.
बायोमिक्स मी वगैरे समजा वापरत असतो.
हा, तुम्ही परभणी विद्यापीठाचं बायोमिक्स रेग्युलर सोडता, बरं चालेल, ठीक आहे, आपण करू नियोजन पुढचं.
हां, बायोमिक्स ते वापरत असतो. त्यात थोडं गोड वगैरे.
आणि याचसोबत आता जे साईजचा विषय सर, इथून पुढं आता व्यापारी वर्ग यायला लागला बागेत, बरोबर आहे
हां,
हं, हं.
की नाही?
बरोबर.
आणि मग अशा वेळी जर आपलं फळ आता एका साईजमध्ये आलं, चांगली क्वालिटी, साईज आणि फळाची गुणवत्ता चांगली असली तर नक्कीच 2 रुपये आपल्याला वाढून भेटतात,
हं, हं. हं. हो.
नक्कीच.
ते तर.
बरोबर की नाही? मग त्या साईजसाठी एक आपण आता बोलून बघू, <laughs> सरांशी बोलू, तुमच्याशी चर्चा करू, हां
नाही, वापरू ना आपण ऑर्गॅनिक मध्ये असेल तर आपल्याला निश्चितच त्याचा
हं.
फायदा होईल.
फायदा होईल.
त्यांनी गळही कमी होऊन जाईल, फळाची साईज पण वाढेल आणि गुणवत्ता पण वाढते.
हम्म. हम्म, हम्म.
हां, आणि जे साईजचा विषय तर पुढच्या वेळी आपण काय करू, जेव्हा आपल्याला ते नियोजन करायचं तेव्हा आपण एक व्हिडिओ घेऊ सर, त्यावेळेस वेट घेऊ आंब्याचा आपण,
चालेल.
हो.
आंब्याचं वेट घेऊ, एक 2-3 प्रकारच्या आंब्यांचं वेट घेऊ, छोटी साईज, मीडियम साईज आणि बिग साईज, मोठी साईज, तिन्ही साईजचं वेट घेऊ.
छोटी साईज, मोठी मोठी. हं, हं.
आणि ते सोडल्यानंतर एक 8-10 दिवसाचे की आपण 15 दिवसापर्यंत परत एक व्हिडिओ घेऊ आणि त्यावेळेत आपल्याला साईजमध्ये किती वाढ दिसते त्यानुसार मग आपल्याला आपल्या उत्पादनाचा अंदाज येतो किंवा मग आपल्याला व्यापाऱ्याला द्यायच्या अगोदर आपल्या झाडावरती किती माल आहे याचा पण अंदाज येऊन जातो.
हो.
त्यासाठी आपल्याला ते करणं गरजेचं आहे. तर मग आपण करू ते आणि त्याचा पण व्हिडिओ घेऊ आपण.
अच्छा, धन्यवाद शिवाजीराव.
कारण धन्यवाद शिवाजीराव, तुम्ही आले व्हिडिओमध्ये आमच्यासोबत आलात, त्यासोबत तुम्ही तुमची सुंदर अशी फुलवलेली बागेतली जी बेसिक माहिती आहे ती शेतकऱ्यांपर्यंत चॅनलमार्फत पोहोचवली, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद.